Audio Jungle.
Public voice चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच रोटरी क्विज कॉम्पिटिशनचा कार्यक्रम वन वर्ल्ड ज्योतिनगर येथे घेण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व रोख पारितोषिक देण्यात आले.
देवगिरी ग्लोबल अकॅडमी नंतर बबनराव अशी विनंती करतो की आपण मंचावरती यावं. Sangeeta Tambat ma'am, please. Yes yes yes, चलो चलो चलो, मंचावरती यावं. Rotarian Smart, Mister and Missus Smart madam, please come. High school टाळ्या नाही कमी झाल्या पाहिजे. मी वर बघितलं की टाळ्या वाजवा. आता आपण एक गंमत करूया. ओके, सगळ्यांनी लक्ष द्या. माझी मान खा, त्यांना माहिती आहे की त्यांच्या इथली कडक भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी, चकोले वगैरे प्रसिद्ध आहे, पण आपल्याकडे पण नान खलिया, फाफडा, त्याच्यानंतर आणि हेमंत लांडगे दादा यांना अशी विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचं. आणि स्मार्ट चेहरे हसरे ठेवा फोटो काढताना. धन्यवाद. ही पालकांनी तिकडनं जा प्लीज, त्या साईडनी जाऊन उभे राहा. तुम्ही या ना इकडे, तुम्ही असं या, या तू समोर. मन झालंय. मी मॅमला अशी विनंती करतो की मॅम यांनी मंचावरती यावं. पार्थ विद्या मंदिर, चला. Thank you sir, thank you very much. Congratulations मुलांनो, मनपूर्वक आभार, धन्यवाद. ठीक आहे बाळा, काही टेन्शन घेऊ नकोस. हा दिसणार नाही याचा चेहरा, याला सेंटरला घ्या. हा, thank you. यानंतर एम जी एम संस्कार, त्यानंतर सेंट. हे जे इथे मध्ये विद्यार्थी उभे आहेत ना, यांना विनंती की आपण प्लीज बसून घ्या. यानंतर new English high Saint John's आलाय का? आणि शेवटची शाळा रिव्हर डेल. रिव्हर डेलचं कोणी आलाय का? अशी विनंती करतो की त्याने वोट ऑफ thanks, आभार प्रदर्शन करावं. सगळ्या मान्यवरांना विनंती की आपण आसनस्थ व्हावं. मैत्री.
मित्रांनो, यानंतर राष्ट्रगीत होणार आहे. आणि अरे मैत्री, तू असं मध्ये ये ना. ओके, सेकंड आहे. फोटोग्राफर थांबा एक मिनिट, हा फर्स्ट आहे. जयेश खाली बसेल, जयेश खाली बसेल. मास्क शेजारी ज्यांचा चेहरा असेल तो माझा आहे.
Rotary Club of Aurangabad West आणि Rotary Club of Aurangabad Airport या दोन क्लबच्या माध्यमातून आज छत्रपती संभाजीनगरमध्ये एक रोटरी क्विज कॉम्पिटिशन याचा एक प्राईज डिस्ट्रीब्युशनचा सोहळा पार पडला. अ, यात ॲक्च्युली संभाजीनगरच्या आपण अ, एकूण बावन्न शाळेत रोटरी क्विज कॉम्पिटिशन कंडक्ट केली होती, जी मागच्या सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आपण सुरू केलेली होती. दिवाळीच्या आणि इलेक्शनच्या काही कालखंडामुळे थोडासा मध्ये व्यत्यय आला होता, पण आपण ही पूर्णपणे जी रोटरी क्विज कॉम्पिटिशन आहे तर ही नोव्हेंबर सत्तावीस तारखेपर्यंत कंडक्ट केलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण इयत्ता नववी आणि इयत्ता दहावी या दोन वर्गाचे आपण विद्यार्थी कव्हर केलेले होते, ज्यांची एक्झाम झालेली आहे. आणि रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद वेस्टतर्फे या सर्व विजेत्यांचे आपण प्रत्येक शाळेतून नववीचे दहा पाच विद्यार्थी आणि दहावीचे पाच विद्यार्थी असे एकूण एका शाळेतून दहा विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे, ज्यांना अकरावी बारावीसाठी सी ई टी, नीट आणि जे ई याच्याकरिता आपण स्कॉलरशिप देणार आहोत. यांच्या पुढच्या शिक्षणासाठी जे आहे तर यांची शिकवणी फीस जी आहे तर ही आपण रोटरी क्लबमार्फत शिष्यवृत्ती म्हणून देण्यात येणार येणार आहे. तर त्याचा हा आजचा प्रोग्राम आपला इथे पार पडलेला आहे. टोटल आपण पाचशे बहात्तर विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. या पाचशे बहात्तर विद्यार्थ्यांना पुढच्या भावी एज्युकेशनसाठी ही स्पॉन्सरशिप आहे. आणि एकूण विद्यार्थी संख्या ज्यांनी या रोटरी क्विज कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं ती म्हणजे बारा हजार सातशे विद्यार्थी. तर एवढ्या विद्यार्थ्यांना आपण प्रमाणपत्र देखील दिलेलं आहे. आणि आम्ही या सर्व विद्यार्थ्यांचे, ज्या विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं आहे आणि जे विजेते आहेत या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो. आणि इथून देखील पुढे अशाच रोटरीच्या ॲक्टिव्हिटी चालू राहतील, यात त्यांनी पार्टिसिपेट करावं अशी आम्ही आशा करतो.
हा कार्यक्रम दरवर्षी होतो असं? दरवर्षी?
हा या कार्यक्रमाचा पहिला वर्ष होता, हा या वर्षीपासून सुरू करण्यात आलेला आहे. आमचा मानस आहे पुढच्या वर्षी ह्या पन्नासच्या ऐवजी शंभर शाळेमध्ये आम्ही हे कंडक्ट करणार आहोत. आणि यावर्षी जे आम्ही नववी आणि दहावीसाठी घेतली होती तर नववी आणि दहावीच्या ऐवजी फक्त दहावीचे विद्यार्थी, कारण दहावीच्या विद्यार्थ्यांना इमिजिएट याचा इफेक्ट लागू होत असतो. त्यामुळे पन्नासच्या ऐवजी पुढच्या वर्षी विद्यार्थी संख्या ही वाढेल नक्कीच, अ, पण ही पन्नासच्या ऐवजी शंभर शाळेसाठी कंडक्ट केली जाईल.
गेस्ट कोण कोण होते आज?
हा, आजचे कार्यक्रमाचे जे प्रमुख अतिथी होते आपले, हे आमच्या रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नॉमिनी, म्हणजे जे दोन हजार सव्वीस सत्तावीस आमच्या डिस्ट्रिक्ट लीड करणार ते आमचे जयेशभाई पटेल अ, हे आजच्या प्र- कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते.
गेस्ट कोण कोण होते?
अ, सोबतच या संभाजीनगरचे जे असिस्टंट आर टी ओ आहेत, अ, दहा रोटरी क्लब आहेत, तर दहा रोटरी क्लबकडून एक मोठा रोटरी अ, महा एक्सपो आयोजित करण्यात आलेला आहे, जिथे वेगवेगळे व्यावसायिक, अ, त्यानंतर उद्योगधंदे, कन्स्ट्रक्शन असेल किंवा एज्युकेशन असेल, विविध फील्डमधले लोक त्यांचा स्टॉल इथे लावणार आहेत आणि साधारणतः एक दीड लाख लोकांचा त्या दिवशी तिथे आपल्या या चार दिवसामध्ये फुटफॉल होईल आणि असा अ, भव्य दिव्य कधी न पाहिला गेलेला असा एक महा एक्सपो औरंगाबाद आणि आपलं छत्रपती संभाजीनगर अनुभव.
डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नॉमिनी सव्वीस सत्तावीस आज रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद वेस्टने आयोजित केलेला हा एकदम वेगळा आगळा उपक्रम होता. त्यामध्ये आज रोटरी एकशे एकोणीस वर्षापासून कार्यरत आहे. रोटरी पोलिओ निर्मूलनसाठी काम करते. रोटरी म्हणजे आरोग्य, स्वास्थ्य, शैक्षणिक, पाणी अशा सेवन एरिया, पर्यावरण अशा सेवन एरिया फोकसमध्ये काम करत असताना औरंगाबाद वेस्टने जो हा उपक्रम लाभ राबविला आहे, खरंच त्याची स्तुती कितीही केली तरी कमी आहे. आणि याच महिन्यात इथं एकवीस बावीस तेवीसला जो एक्सपो आयोजित करण्यात येत आहे तो पण एक रोटरीचा मोठा कार्यक्रम असणार आहे. आणि रोटरी आज घराघरात म्हणजे बारा हजार सातशे घरात रोटरी यांनी पोहोचवली. मी त्या पूर्ण टीमला, औरंगाबाद वेस्टच्या पूर्ण टीमला आणि एअरपोर्ट रोटरॅक्ट क्लबला अभिनंदन करतो. आणि हे असंच कार्य सुरू राहावं, जास्तीत जास्त इंटरॅक्ट, जास्तीत जास्त रोटरॅक्ट आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये एकतीस बत्तीसमध्ये स्थापित व्हावे हीच मी त्यांना सर्वांना विनंती करतो आणि हार्दिक शुभेच्छा देतो. दोन्ही कार्यक्रम, हा उपक्रम एक चांगल्यारीत्या पार पाडला आणि पुढचा जो एक्सपोचा उपक्रम आहे तो पण चांगल्यारीत्या पार पाडेल. धन्यवाद.